देव तिला दळू लागला. ओव्या गाऊन स्वरात दाशी जनीच्या घरात, ओव्या गाऊन स्वरात दाशी जनीच्या घरात, ओव्या गाऊन स्वरात दाशी जनीच्या घरात, दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी. असा कार विठ्ठला तू माझ्या मुळावर, गावकरी पुजारी मज देती सुळावर. असा कार विठ्ठला तू माझ्या मुळावर, गावकरी पुजारी मज देती सुळावर. कुठ गेली तुझी जादूगिरी, आळ चोरीचा माझ्यावरी. ओव्या गाऊन स्वरात दाशी जनीच्या घरात, ओव्या गाऊन स्वरात दाशी जनीच्या घरात, दळण दळिले सख्या श्रीहरी, आळ चोरीचा माझ्यावरी, आळ चोरीचा माझ्यावरी, माझ्यावरी, माझ्यावरी. जनाबाई दळण दळते, देव तिला देव दळू लागतो. जनाबाई ओव्या गाते, देव तिला ओव्या म्हणू लागतो. जनाबाई झाडलोट करते, देव तिचा केर भरतो. झाडलोट करी जनी केर भरी चक्रपाणी. किती प्रमाण सांगू, अर्थ एवढाच आहे. मला एवढंच सांगायचं, जनाबाई नाही मंदिरात गेली, मंदिरातला देव जनाबाईच्या झोपडीवर आला. कायम ध्यानात ठेवा, नाथ महाराज द्वारकेला नाही गेले. द्वारकेचा राणा जसा पांडवाच्या घरी तसा 36 वर्ष कावडीने पाणी, ज्या घरी चक्र पाणी वाही, अनन्य भक्ती भावे निळावंदी तसे पाय, ओ वाळू आरती स्वामी एक नाथा. ओ पैठणला नाथ महाराज नाही गेले देवाकडे, देवच आलाय घरी. तुकाराम महाराज डोंगरावर गेले, देव डोंगरावर गेला. ऐका, ज्ञानोबा आळंदीला, देव आळंदीला. जनाबाई झोपडीत, देव झोपडीत. जिथं संत गेले, शबरी माता अयोध्येला नाही आली, अयोध्येचा राम शबरीच्या झोपडीत गेलाय. सगळ्या कथा का सांगतोय? मंदिरातला देव साधूच्या घरी गेला. तसंच झालं. नामदेव महाराज एकादशीचं कीर्तन मंदिरात करत नव्हते, वाळवंटात करायचे.
नामदेवरायचं कीर्तन वाळवंटात चालू होतं आणि देव कीर्तनात नाचता नाचता देवानं नामदेवरायचा हात धरला. नामदेवा, रोज माझ्या मंदिरात येता, मला नैवेद्य जेवू घालता, रोज माझी पूजा करता, माझा काकडा करता, आज मी तुमच्या कीर्तनात आलोय. 7 दिवस झाले मच्छिंद्रनाथ चिंचोलीला जय जयकार चालू आहे. काय गोड कीर्तनकार, काय गोड वातावरण, काय ते भजन, वा वा सप्ताह, हो काकडा, नामस्मरण, पारायण, भागवत, एवढा गोड सप्ताह केला. वा चिंचोलीकर वा, मच्छिंद्रनाथाला आनंद व्हावा एवढा सुंदर सप्ताह केला. असा हात देवाचा धरला. नामदेवराय म्हटले, देवा तू आमच्या सप्त्यावर खुश झाला, आमच्या भजनावर खुश झाला, तू आमच्याकडे आला ना, मग तू आमच्याकडे आला म्हणून तुझ्या दारात आमची एक मागणी आहे. अभंगाचं पहिलं, वा अभंगाच्या पहिल्या चरणात याची देवा पै मागत. हो देवा, तुम्ही आमच्यावर खुश झालात, तुम्ही आमच्या दारात आलात, मग आमचा नियम आहे तुमच्या दारात मागायचं नाही. तुम्ही आलात ना, तुमच्या दारात आमचं एकच मागणं आहे. ह्याची देवा पै मागत चरण सेवा अखंडे, तुमचे तेवढे पाय आम्हाला देऊन. एक वाक्य माझं ऐका, देवाला देवाचे पाय सोडून काही मागायचं नाही. त्याचं कारण सांगतो ऐका. देव म्हटले नामा जांभळ्या नोटा मागायच्या 500च्या, 200च्या पिवळ्या मागायच्या, गुलाबी तर बंदच झाले. हायवेला जमीन मागायची 10-5 एकर, प्लॉट मागायचा घनसांगवीला, जालन्याला. हे काय मागितलं मला असलं तुम्ही माझे पाय. नामदेव महाराज म्हटले, देवा या विश्वातल्या सगळ्या गोष्टीची ताकद एका बाजूला आणि तुमच्या पायाची ताकद एका बाजूला. काय माझ्या पायात ऐकायचं म्हटलं तुम्ही, तुमच्या पायाची ताकद ऐका. तुमच्या पायानं जे कधीच घडत नाही ते घडतं. काय घडलं? एका साधूच्या संसाराचा दगड झालता, त्याचं नाव गौतम ऋषी. इंद्रानं अस्तुभान नावाचं पातक केलं आणि त्या गौतम ऋषीच्या पत्नीला कळालं नाही. तिचं नाव अहिल्या. तिला वाटलं माझाच नवरा आहे. आणि गौतम ऋषीच्या पत्नीला त्या इंद्रानं फसवलं. त्याचं पाप होतं पण पत्नीचा दोष नव्हता. गौतम ऋषीनं श्राप दिला, इंद्रा इंद्रा पडली भगी, चंद्र झाला काळा. इंद्राला श्राप दिला, चंद्राला श्राप दिला आणि बरोबर पत्नीलाही श्राप दिला, दगड होशील, दगड होशील. आणि त्यांची बायको दगड झाली. देवा, घरच्या पोळ्या खाणारा साधू मधुकरी मागून खायला. म्हाताऱ्याकडे व्यथा निर्माण झाली. पण देवा, तुम्ही राम नावाचा अवतार घेतला आणि राम प्रभूचा अवतार घेऊन तुम्ही त्या विश्वामित्र ऋषीच्या बरोबर जानकी मातेच्या लग्नाला स्वयंवराला चालले. तर जाता जाता त्या गौतम ऋषीच्या आश्रमामधून जाताना तुमचा एक पाय त्या अहिल्यारूपी दगडाला लागला आणि त्या दगडाची पुन्हा बाई झाली. शिळा होती मनुष्य झाली, ज्याच्या चरणाचे चाली. प्रमाणे बरं का, ऐका ऐका, तुमचा पाय लागला आणि दगडाची बाई झाली. आतापर्यंत किती पाय जन्माला आले जगात? अजून कोणाच्या पायानं दगडाची बाई झाली? होणार पण नाही. याच्या आधी झाली नाही, याच्या मागही होणार नाही, पुढेही होणार नाही. पाय लागला आणि दगडाची बाई झाली. दगडाची बाई करण्याची ताकद फक्त तुमच्या पायात आहे. म्हणून आम्हाला चरणसेवा अखंडित तुमचे पाय देऊन. आणखीन सांगतो आहे, पहिल्या वरानं भरताला गादी मागितली कैकेयीनं, दुसऱ्या वरानं रामाला वनवास मागितला. फार सुंदर आहे रामायण. तापस वेश विशेष उदासी, 14 बरस राम वनवासी. येणाऱ्या 11 तारखेपासून माझी रामकथा आहे, तुम्हाला युट्यूबला पाहायला मिळेल, आमदारांनी ठेवलेली आहे. फार सुंदर आहे रामायण. सगळी कथा सांगायला वेळ नाही, पण ऐका. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाये पर बचन न जाय. हे राघवा, तुला 14 वर्षाचा वनवास. अंगामध्ये वल्कल धारण केली, माय बापाचं वचन घेऊन राम लक्ष्मण सीतामाई वनवासात निघून गेले. कसा मला टाकून गेला राम, कसा मला टाकून गेला राम. रामाविन मज चैन पडेना. 14 वर्षासाठी अयोध्या दुःखी झाली. दोघं तिघं टाळ वाजू. वा कृष्ण. 14 वर्षासाठी प्रभू वनवासात निघाले. काय भाव आहे बघा. अयोध्या रडायला लागली, अयोध्येतली सगळी माणसं दुःख करायला लागली. रामाविन मज हे रामाविन, हे रामाविन, रामाविन मज, ओ रामाविन, हे रामाविन, रामाविन मज रामा.
रामावीन रामावीन रामवीन रामावीन हे रामा हे रामा हे रामावीन रामाविना जीव हे रामा हे रामा हे रामाविन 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 जीव व्याकुळ होतो, रामाविन जीव व्याकुळ होतो, नाही जीवासी आराम कसा मला टाकून गेला राम, कसा मला टाकून गेला राम, कसा मला टाकून गेला राम. अयोध्या दुःखी झाली, प्रभू निघून गेले, राम लक्ष्मण सीतामाई निघून गेले, शरयूचा काठ गेला, तमसेचा काठ गेला. इकडं बघा, आणि आता गंगेचा काठ लागला. आणि आता गंगेच्या पलीकडच्या काठाला जायला उड्डाण पुलं नव्हते. त्या काळात एकच पर्याय, नावाडी आणि नाव. नावाडी असायचं आणि नाव असायची. पलीकडच्या काठाला जायचं होतं. चिंचोलीकर माझ्याकडे बघा. आणि आता पलीकडच्या काठाला जायला नाव लागत होती, नावाडी लागत होता. गंगेच्या काठाला एक नावाडी नावेमध्ये बसलेला दिसला. प्रभूनं त्याला हात जोडले आणि त्याला विनंती केली, ए काय रे नाव तुझं? तो म्हटला, माझं नाव केवट आहे. एक वाक्य माझं ऐका, कुणाकडून काही मिळवायचं असेल तर हात जोडायचं बरं का, तुम्हाला जे पाहिजे ते मिळेल. हात जोडण्यात फार ताकद. आमच्या गावात एक राम पाटील म्हणून आहे, अजून त्यानं बाबा बैल जोडी घेतली नाही, ट्रॅक्टर घेतलं नाही, आणि सगळ्याच्या आधी त्याचं नांगरून होऊन जातं, सगळ्याच्या आधी त्याची पेरणी होती. त्याचं कारण एकच आहे, कोणाच्याही घरी जाणार, पाटील काय तुमची तूर आली राव पाटील, वा वा वा, लयच भारी हो पाटील, काय तुमचा कापूस बसलाय पाटील, गावात एक नंबर हो. पाटील म्हणतो तुला बैल लागत आहेत का जागी? गोड बोललं की सगळं मिळतं महाराज, छाती काढून नाही मिळत, गर्व करून नाही मिळत, हात जोडून मिळतं. बघा, आमच्या गेवराई तालुक्याला बदामराव पंडित नावाचे 15 वर्ष आमदार होते. मी त्यांना एक दिवस विचारलं होतं, आबा तुम्ही आमदार कसं काय होता? ते म्हटले हात जोडून. हो, 15 वर्ष आमदार राहिलो म्हटले हात जोडून. लक्षात ठेवा, हात जोडून आमदार होत आहे बघ, हात जोडा. नम्र झाला भूता तेने कोंडिली अनंता, थोरपणा पराची सांडीजे, व्युत्पत्ती आघवी विसरीजे, जगा धाकुटे होईजे ते जवळी कमाजी, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, मुंगी साखरे चारवा, मुंगी साखरे चारवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा. लहान असलं पाहिजे, लहान व्हावं. किती उंच विमानाने फिरा त्याला विरोध नाही, तुमचे पाय जमिनीत असले, लहान असलं पाहिजे. तुकाराम महाराज एवढं मोठं कोण आहे महाराज? गाथा लिहिलाय गाथा. एक अभंग नाही, माझ्यासारखे दोन चार अभंगावर कीर्तन करणारे नाही, 10-5 बोल वाजवणारे कृष्ण महाराज सारखे नाहीत. अरे आमचा बाप म्हणजे तुकोबाराय आहे, संप्रदायाचे वडील म्हणजे तुकोबाराय आहे. अरे संप्रदायाचा कळस तुकोबाराय आहे. एवढे श्रीमंत अनुरेणुया थोकडा तुका काशा एवढा, एवढे श्रीमंत तुकाराम महाराज. आणि किती लहान आहेत बघा. मज पामरा हे काय थोर पायीची वाहन, अहो पायाची वाहन म्हणतात स्वतःला. नम्र वागड्या. लहान असलं पाहिजे. तुम्ही लहान झालं की सगळं मिळतं. हात जोडले आणि विचारलं, केवट अरे मी राम आहे, हा माझा भाऊ लखन आहे, ही माझी पत्नी सीता आहे. प्रभू रामचंद्रानं ऐका ऐका, नामदेवरायाने देवाचे पायाची ताकद सांगितली. पायाची काय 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 पाय का पाहिजे, चरण सेवा अखंडित का, कथा ऐका. म्हटलं काही नाही, तुझे नाव पाहिजे आम्हाला, पलीकडच्या काठाला जायचं बाबा, आम्हाला वनवास मिळालाय. तो केवट म्हटलं असं वय, तुम्हाला नाव पाहिजे? म्हटले हो, माझा उद्योगच आहे. म्हटले नावेत माणसं बसवायचे, पलीकडचे काठा सोडायचे, पलीकडचे अलीकडचे काठाला आणायचे, तेवढंच काम करतो, 10 रुपये घेतो, रात्री नडला आडला तर 100 मागत, इमानदारीचा आहे मी, 10 रुपये तिकीट घेतो. वा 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 वा. म्हटलं अरे मग दे आम्हाला नावेमध्ये जागा, पलीकडे घेऊन जा. तर तो केवट म्हटला तुम्ही मला नाव मागताय बरं का, पण ही नाव मला तुम्हाला द्यायची नाही. बघा बरं, एवढी कथा घरी घेऊन जा. ओ देवा, ही नाव मला तुम्हाला द्यायची नाही. रामचंद्र त्याला म्हटले तुला माहिती आहे का मी कोण आहे? हे कोण? विश्वाचा मालक, तुझ्यासारख्या नावा तयार करणारा, तुझ्यासारखे नावाडी तयार करणारा, गतीर्भर्ता प्रभू साक्षी निवास शरणम सुरोत प्रभवा प्रलय स्थानम निधानम बीजम व्ययम. तुला माहिती नाही एका पायावर लोक उभी आहेत, हिमालयात मी जावं म्हणून, प्रयागराजला 50 कोटी गेलेत मी जावं म्हणून, रामकृष्ण हरीचा जप चाललाय मी जावं म्हणून, गावागावात सप्ताह मी जावं म्हणून, एक एक किलोचे टाळं छटाकावर आलेत मी जावं म्हणून. अजून मी स्वप्नात नाही, कुणाच्याच घरी नाही, मी आलोय तुझ्याकडं, मला नाही म्हणतो. केवट म्हटलं मग तुम्ही आलात ना, मी थोडी नाव घेऊन, मला द्यायची, मला द्यायची नाही. रामचंद्र त्याला म्हटलं अरे तुझ्यासारख्या नावा कितीतरी करा ना म्हटलं तयार, मी कुठं नाही म्हणत, मी नाव तयार करायला नाही म्हणत नाही, पण माझी नाव मला तुम्हाला द्यायची नाही. का द्यायची नाही? म्हणजे आताच तुम्ही सांगितलं मागच्या महिन्यामध्ये जानकी मातेच्या लग्नाला चाललो होतो, जाता जाता तुमचा पाय एका दगडाला लागला आणि त्या दगडाची बाई झाली. म्हटलं हो, तुमच्या पायानं दगडाची बाई झाली, माझी नाव कशाची?
लाकडाची. बरं त्याला तुमचे दोन्ही पाय लागणार. बरं त्या लाकडाला मग तुमचे दोन्ही पाय लागले आणि माझ्या नावेची दुसरी बाई तयार झाली, तर पहिली सांभाळता सांभाळता माझी नाकी नव्हे, त्यामुळे तुमची दुसरी नको. अरे म्हटलं असं कुठं होतं, झालं ना. म्हटलं मग आता एक काम करावं लागेल. म्हटलं तुम्हाला माझ्या नावेत बसायचं का? माझ्या घरातून एक पात्र आणावं लागेल, त्या पात्रामध्ये तुमचे दोन्ही पाय मांडावे लागतील. आणा त्याला. गेलं का? काय जमलं, जमलं. विठाला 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 विठाला. ऐका ऐका, माझ्या घरातून आण म्हटले पात्र, लवकर वेळ कमी आहे. त्यानं ती काठवट आणली. काठवट, बरं काही काठवटही जुन्या आजीला कळलं, आताच्या पोरीला नाही. काठवट भाकरी करायला असायची, लाकडी असायची. त्या काठवटीमध्ये प्रभू रामचंद्राचा पाय मांडला. इकडे बघा, काठवटीमध्ये प्रभू रामचंद्र 10:30 वाजले ना, पाय मांडला असा. आणि पाय मांडल्यामुळं दोन चार ठिकाणी पातळ फाटलेली केवटाची बायको आली, पाणी वतायला लागली. काय तुझं भाग्य महाराज, ती पाणी वतायची. पाय धुवून झाला, उजवा खाली गेला, डाव्याला पाणी सुरू झालं, डावा धुवून झाला, डावा खाली गेला. निघायचंच आता तेवढ्यात तो म्हटला, तिकडं कुठं निघाले, उजव्याला माती लागली माडा. उजवा पात्रात आला की डावा खाली जायचा, डावा पात्रात आला की उजवा खाली जायचा. एक पाय खाली गेला की त्याला माती लागायची. अर्धा तास पाय धुतले, बायकोनं धुतले, आईनं धुतले, भावानं धुतले, कुळानं धुतले, बावकीनं धुतले, चिंचुलीनं धुतले, मच्छिंद्रनाथानं धुतले, सगळ्या गावाने धुतले. पाय धुवून काढले तरी एक पाय खाली जायचा. मग तो रामचंद्र म्हटलं, हे केवट, अरे किती वेळ झाली बाबा पाय धुतो, याच्यातच 10:30 वाजले राजा, सांगणारे आम्हाला अजून तर एक पाय खाली जातोयच ना राजा, माती लागणारच आहे. म्हटले मग आता एक काम करा, म्हटले प्रभू, एक पाय असा पात्रात ठेवा, पात्रात आणि एक पाय असा आतदार ठेवा, माती लागू देऊ नका. काय नवले महाराज, एका पायावर देवाला उभं केलं. आता एका पायावर मला उभं राहता येईना, माझा तोल चाललाय. मी जर असा माईक धरला, माईक, मला एक 2 मिनिटं उभं राहता येईल. तसं प्रभू रामचंद्राचा एका पायावरती तोल गेला आणि धरण्यासाठीचा आसरा, सहारा म्हणून केवटाच्याच डोक्याचा आसरा घेतला. ज्याचा हात डोक्यावरती पडावा म्हणून 20 वर्ष झाले आपण सप्ताह करतो, भजन करतो, पंक्ती घालतो, वारी करतो. मी रोज 1000 किलोमीटर फिरतो, अजून काही स्वप्नात नाही बाबा, हात काही पडला नाही. ऐका ऐका, केवटाच्या डोक्यावर हातही पडला, आशीर्वादही मिळाला आणि पायही धुवून घेतले. रामचंद्राला नावेमध्ये बसवलं, नाव निघाली, पलीकडचा काठ जवळ आला आणि जोरात जोरात केवट हसायला लागला. तर हसणाऱ्या केवटाला प्रभूने विचारलं, का रे केवट का हसतो? म्हणलं काही नाही प्रभू, तुम्हाला फसवलं म्हटलं मी आज. काय फसवलं? कशाचं दगड आणि कशाची बाईन, कशाचं पायन, कशाचं काय?
म्हटलं म्हणजे इंद्रानं अस्तुभान नावाचं पातक केलं होतं, त्या गौतम ऋषीनं श्राप दिला होता, त्यांची बाई दगड झाली होती, तिनं उशाप मागितला होता, प्रभू रामचंद्राचा अवतार होईल, त्यांचा पाय तो लागेल. तसं घडलं होतं तिच्या जीवनात. तुमच्या पायाच्या मातीनं माझ्या लाकडाचं काही होणार नव्हतं. अरे म्हटले मग तू तर आमचा अर्धा तास घेतला, बायकोला पाय, आईला पाय, घराला पाय घालवले, एका पायावर उभं केलं आणि आता म्हणतो काही नव्हतं. त्या केवटाचं उत्तर घरी घेऊन जा. तर केवट म्हटला, प्रभू तुम्ही माझ्या दरवाजात नाव मागायला आले, विश्वाचा मालक नावा तयार करणारा माझ्या दरवाजात नाव मागायला आला, ही माझ्या जीवनातली संधी होती प्रभू. आणि तुम्हाला फसून तुमचे दोन्ही पण पाय मी धुवून काढले, हे माझ्या जीवनातलं संधीचं सोनं आहे प्रभू. आज मला काय नाही मिळालं प्रभू, आजपर्यंत मी खूप नाव हाकली महाराज. या काठचे माणसं पलीकडच्या काठाला नेले, पलीकडच्या काठचे अलीकडच्या काठाला आणले, पण माझ्या जीवनात मला कधीच काठ मिळाला नाही. आज खऱ्या अर्थाने माझ्या इमानदारीचं फळ मिळालं. विश्वाचा मालक माझ्या नावेमध्ये बसला. नाथ आज मैं कान पावा. आज मला काय मिळालं नाही प्रभू, आज माझी नाव नाव किनाऱ्याला लागली प्रभू. आज माझं जीवन सार्थकी लागलं प्रभू. आज माझा जन्म सोन्याचा झाला प्रभू. जे पाय स्वर्गातल्या देवाला, ब्रह्मादिक देवांना मिळत नाही, ते पाय धुण्याची मला फार मोठी संधी मिळाली प्रभू. आज मी कृतकृत्य झालो प्रभू. रडायला लागला आणि रडून त्यानं प्रभूचे पाय धुतले व माझी कथा संपली. मला एवढंच सांगायचं, एवढ्या दिवसाची नाव हाकणारा केवट त्याला कधीच पलीकडचा काठ मिळाला नसता, पण विश्वाच्या मालकाचे पाय धुण्याचा योग आला. खोटं बोलला, फसवलं देवाला त्यानं, पण देवाचे पाय धुतले. आजही त्या केवटाची आठवण कीर्तन काढल्याशिवाय राहत नाही. भिल्ल समाजाचा, किरात समाजाचा आहे तो, कोणत्या समाजाचा आहे माहिती पण नाही, एवढ्या खालच्या समाजाचा माणूस पण रामायणात श्रेष्ठ झाला. त्याची कथा सांगितल्याशिवाय रामायण होत नाही का? रामप्रभूचे पाय धुतले देवा, तुमचे पाय धुतल्यावर जर एवढा जय जयकार केवटाचा आहे, आम्हाला कशाला दुसरं देता? चरण सेवा. काय नवल आहे हो, एका केवटाचं नाव जय जयकार होतो तुमच्या पायानं, त्याला पलीकडचा काठ मिळतो देवा, आम्हाला दुसरं देऊ नका. चरण सेवा, तुमचे पाय तेवढे देऊन टाका. आणखी नाही काय असं मागत जा बरं देवा. हो मच्छिंद्रनाथ चिंचोली, बरेच तरणी बाण पोरं बसले. मी येताना चौकामध्ये शिवरायांचा पुतळा आहे. वा वा वा, खूप आनंद वाटला बरं का मला. प्रत्येक गावात शिवरायांचा पुतळा असला पाहिजे. प्रत्येक गावात मी तर सोन्याचा करूनच घातलेला आहे शिवाजी महाराज बरं. शिवाजी महाराज आणि सगळ्यांचे शिवाजी महाराज, ओबीसीचे, धनगराचे, मराठ्याचे, ब्राह्मणाचे, ते जर नसते तर आपण कोणीच नसतो, कोणीच नाही. काशी की कला जाती, मथुरा में मस्जिद बनती.